नमस्कार सर्वांना, मी अन्वी तुमचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे diet चिवडा. बरेच दिवस होतं की आपल्या छोट्या भुकेसाठी काहीतरी बनवावं, शेवटी ठरवलं आणि आज मी diet चिवडा बनवते आहे. आणि स्पेशली काय होतं की हे लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळीजण इझिली खाऊ शकतात. प्लस हे हेल्दी पण आहे, कारण मी यामध्ये तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर मी आता हे कसं बनवलं याची रेसिपी मी पुढे शेअर करते आहे. तर चला मग आपण आता diet चिवडा बनवायला घेऊ. सगळ्यात आधी आधी त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी भाजके पोहे घेतले आहेत, ते आहेत एक किलो, शेंगदाणे आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, मीठ आणि हा मसाला आहे. तो मी कसा केलाय ते पण सांगते. त्यासाठी आपल्याला इथे पहिली मोठी कढई घ्यायची आहे, खोलगट कढई घ्यायची म्हणजे आपल्याला परतायला भाजायला छान मिळतं. त्यानंतर मी इथे यामध्ये एक वाटी मीठ घातलेलं आहे. आपण आता तेलाचा इथे अजिबात वापर करत नाही आहे, त्यामुळे मी इथं मीठ घेऊन यामध्ये आपल्याला शेंगदाणे, आपण जे काही साहित्य घेतले ते यामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाणे मिठामध्ये भाजल्याचा आणि एक फायदा म्हणजे त्याला एक छान टेस्ट येते, म्हणजे खारी अशी टेस्ट येते. त्यामुळे व्यवस्थित आणि लवकर भाजलं देखील जातं. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित शेंगदाणे इथं भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला एक अशा प्रकारची चाळणी घ्यायची आहे आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे मीठ आणि शेंगदाणे आपल्याला वेगळे करून याच मिठामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि मिरची देखील तसंच भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी हे भाजलेलं मीठ जे आता मी शेंगदाणे भाजले होते तेच मीठ मी इथे परत घेतलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची आणि मी इथे आता कढीपत्ता भाजून घेते आहे. तुम्ही हे दोन्ही सेपरेट देखील भाजू शकता. इथे कढीपत्ता आणि मिरची देखील व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता हे देखील आपल्याला चाळणीमध्ये तसंच गाळून सेपरेट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये पोहे देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे मी ऑलरेडी हे पोहे जवळजवळ दोन तीन तास चांगले उन्हात वाळत घातले होते, त्यामुळे ऑलरेडी त्याला थोडा क्रंचनेस आलाच होता. जसं एक थोडा वेळ मी पाच ते सहा मिनिटं मी कढईमध्ये सुद्धा परतून घेतले. पाच सहा मिनिट आपल्याला हे पोहे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हातात घेऊन पाहायचं की पोहे व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसे क्रंची झाले आहेत का, जसं मी आता दाखवते आहे तुम्हाला. एक आपले पोहे छान क्रंची झालेले आहेत. आपल्याला आता यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे जे आपण ऑलरेडी इथे भाजून घेतलं होतं. तुम्ही इथे फुटाणा डाळ व खोबरं देखील ॲड करू शकता, ॲज पर your choice, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता नक्कीच. त्यानंतर मी ते शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची आणि जो मी मसाला तयार केला होता तो ॲड करते. या मसाल्यामध्ये मी तीन चमचे पिठी साखर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा रेग्युलर मीठ आणि थोडंसं एक म्हणजे छोटा एक छोटा चमचा हिंग ॲड केलेला आहे. आता मसाला आपल्याला व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे यामध्ये. तसंच आपल्याला इथे आवडीनुसार तर तुम्हाला शेव आवडत असेल तर तुम्ही इथे शेव ॲड करू शकता. मी नॉ मीडियम साईजचा शेव इथे ॲड केलेला आहे यामध्ये. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला सगळ्या शेवला व्यवस्थित, चिवड्याला व्यवस्थित लागतो. पोहे भाजून झाल्यानंतर हे सगळं साहित्य ॲड केल्यावर मी गॅसची फ्लेम ऑफ केली होती आणि आपल्याला हे मसाला ॲड करण्यापूर्वी गॅसची फ्लेम ऑफ करूनच ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने diet चिवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.